स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्यामंदिर धसईची गरुड झेप. N M M S परीक्षेमध्ये सतरा विद्यार्थी शिष्यवृत्ती प्राप्त, साई फरडे जिल्ह्यात द्वितीय. स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्यामंदिर धसई या शाळेतील विद्यार्थ्यांनी एन एम एम एस परीक्षेमध्ये यश मिळवले असून सतरा विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती प्राप्त केली आहे. या शाळेतील विद्यार्थी कु साई धनाजी फरडे यांनी या परीक्षेमध्ये दीडशे गुण मिळवून जिल्ह्यामधून द्वितीय येण्याचा मान मिळवला. ही कामगिरी करून त्याने फक्त विद्यालयाचेच नव्हे तर तालुक्याचे नाव उंचावले आहे. या यशामध्ये साई, त्याचे पालक, शिक्षक, मुख्याध्यापक आणि धसई विभाग विकास मंडळचे बहुमूल्य योगदान आहे. या परीक्षेत यश मिळवल्यामुळे विद्यार्थ्यांना पाच वर्षात तब्बल साठ हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. यशस्वी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी केलेल्या मेहनतीमुळे हे यश संपादन झाले आहे. साई धनाजी फरडे, सिद्धी संजय अधिकारी, हर्षला मनोहर ठाकरे, फरडे दिव्या कैलास, फरडे अपेक्षा चंद्रकांत, शिंगोळे नमिता ईश्वर, भेरे ऋतुजा रवींद्र, तुपे प्रज्ञा मनोहर, शिंगोळे निलेश गुरुनाथ, सोनाली सोमनाथ जोशी, प्रज्वल हरिश्चंद्र फरडे, आसमा इमदाद शेख, प्रणव सुनील सोनारे, भगत ज्योती गुरुनाथ, बरोरा वैष्णवी चंद्रकांत, मेंगाळ रुधिया कैलास, लोते प्रवीण भरत या विद्यार्थ्यांनी हे यश प्राप्त केले आहे. तर छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती दहा विद्यार्थ्यांपैकी रिया भरत भोईर, दीक्षा दत्तात्रय लकडे, नेहा संतोष शिंगोळे, भाविका तानाजी पवार, शेख आसिफ हिदावत, फरडे मानस पांडुरंग, भाविका अशोक फरडे, आर्यन रवींद्र चंदे, लकडे तन्मय दिलीप, खुशबू अनवर शेख या यशवंत विद्यार्थ्यांचे शिक्षक, मुख्याध्यापक, अध्यक्ष धसई विभाग विकास मंडळ यांकडून अभिनंदन करण्यात आले.